Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
विधानसभा निवडणुकीपूर्वीच इंदापूर विधानसभा मतदारसंघ जो आहे तो भलताच चर्चेत आलेला होता. त्याचं कारण असं की harshwardhan patil जे भाजपचे नेते आहेत ते नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं होतं. harshwardhan patil तुतारी हाती घेणार अशी गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती. मात्र त्यांना त्या त्यांच्या मतदारसंघातून विशेषतः तुतारीच्या कार्यकर्त्यांकडून प्रचंड विरोध होत होता. मात्र आज harshwardhan patil आणि शरद पवार यांच्यामध्ये मुंबईतल्या सिल्वर ओक निवासस्थानी खलबत झाली आणि त्यानंतर harshwardhan patil यांचे पुत्र राजवर्धन असतील किंवा त्यांच्या कन्या अंकिता पाटील असतील त्यांनी त्यांचं स्टेटस बदललेलं आहे आणि स्टेटसवर तुतारी हे चिन्ह ठेवल्यामुळं या भागात खरं तर आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. खरं तर harshwardhan patil गेल्या अनेक वर्षांपासून भाजपचं काम करत आहेत. दोन हजार एकोणीस पासून त्यांनी भाजपचं निष्ठेनं काम केलेलं आहे. मात्र या निवडणुकीपूर्वी ते तुतारी हाती घेतील अशी शक्यता जी आहे ती निर्माण झालेली होती. अनेकदा तसे संकेत हर्षवर्धन पाटलांकडून दिले गेले होते. मात्र नेमकं harshwardhan patil तुतारी कधी हाती घेणार याबाबतची उत्सुकता आहे ती कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड पाहायला मिळत होती. गेल्या काही दिवसांपूर्वी harshwardhan patil यांच्या उमेदवारीला त्यांच्याच गटातून त्यांच्याच कार्यकर्त्यांनी विरोध केल्याचं देखील पाहायला मिळालेलं होतं. गोविंदबाग या निवासस्थानी आप्पासाहेब जगदाळे असतील किंवा प्रवीण माने असतील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शरद पवारांची भेट घेऊन हर्षवर्धन पाटलांना तुतारी चिन्हावर निवडणूक लढवायला संधी देऊ नका अशी मागणी केलेली होती. मात्र शरद पवारांनी देखील एक संकेत दिलेले होते की जो उमेदवार इलेक्टिव्ह मेरिट आहे, जो उमेदवार निवडून यायच्या लायक आहे त्या उमेदवाराला संधी दिली जाईल असे शरद पवारांनी म्हटलेलं होतं आणि त्यानुसार आज harshwardhan patil यांच्याबाबतचा निर्णय झाल्याचं पाहायला मिळतंय. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून दत्ता भरणे हेच उमेदवार असतील असे संकेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेले होते काही दिवसांपूर्वी आणि त्यानंतर मात्र दत्ता भरणे असतील आणि किंवा harshwardhan patil यांच्यात ही लढत होईल असं म्हटलं जात होतं. ज्यावेळी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं अजित पवार इंदापूरमध्ये आलेले होते त्यावेळी अजित पवारांनी दत्ता भरणे यांनी जवळपास पाच हजार कोटी रुपयांची कामं इंदापूरमध्ये केलेली आहेत. इथून पुढच्या कामांना देखील मी आणि दत्ता भरणेच पाठबळ देऊ शकतो किंवा ही कामं करू शकतो असे संकेत अजित पवारांनी दिलेले होते. तेव्हापासून harshwardhan patil जे आहेत ते प्रचंड अस्वस्थ होते, कारण इंदापूरची जागा जी आहे ती सिटिंग आमदार म्हणून दत्ता भरणे यांना सुटणार होती असे संकेत अजित पवारांनी दिल्यानंतर harshwardhan patil जे आहेत ते प्रचंड सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत होतं. त्यांनी गावोगावी जाऊन कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या होत्या. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्यानंतर त्यांना कार्यकर्त्यांकडून एकच म्हटलं जात होतं की तुतारी हाती घ्या. मात्र तुतारी कडून देखील कार्यकर्त्यांकडून विरोध जो आहे तो हर्षवर्धन यांना पाहायला मिळत होता. शरद पवार यांच्या अनेकदा Harshwardhan Patil यांच्या भेटी झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. मात्र असं असताना शरद पवार नेमकं हर्षवर्धन पाटलांना या उमे या संदर्भात उमेदवारी देतात का हे पाहणं महत्वाचं होतं. मात्र Harshwardhan Patil आणि हर्ष दत्त शरद पवार यांच्यामध्ये आज खलबत झालेले आहेत आणि अगदी तुतारी चिन्ह जे आहे ते Harshwardhan Patil यांना मिळेल असे संकेत दिल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. खरं तर रात्रीच चर्चा सुरू होती की Harshwardhan Patil यांनी भाजपच्या आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. मात्र अद्याप तरी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा Harshwardhan Patil यांनी दिलेला नाही. मात्र कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय, कारण Harshwardhan Patil गेल्या अनेक वर्षांपासून भाजपचं काम करतात. दोन हजार एकोणीस पासून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना भाजपकडून अनेकदा विधान परिषदेची जागा देण्यासंदर्भात देखील आश्वासन दिलं जात होतं. मात्र प्रत्यक्षात ते आश्वासन जे आहे ते त्याची अंमलबजावणी होत नव्हती. अलीकडेच साखर संघाचं केंद्रीय साखर संघाचे अध्यक्ष म्हणून Harshwardhan Patil यांची नियुक्ती करून भाजपने त्यांची वर्णी त्या ठिकाणी लावलेली होती. मात्र Harshwardhan Patil त्या जागेवर समाधानी नव्हते, त्यांना विधानसभेची निवडणूक लढवायची होती. मात्र भाजपकडून तशी संधी दिली जाईल की नाही याबाबत साशंकता होती. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच Harshwardhan Patil यांचे कन्या किंवा सुपुत्र यांनी बंडखोरीचं निशाण उप उपटलेलं होतं. मात्र Harshwardhan Patil यांची समजूत काढण्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यश आलेलं होतं आणि देवेंद्र फडणवीस यांची त्यांनी समजूत काढलेली होती आणि देवेंद्र फडणवीसांनी या संदर्भातलं संकेत दिलेले होते की विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला संधी दिली जाईल. मात्र प्रत्यक्षात ज्यावेळेस विधानसभा निवडणूक आता सुरू होते, चर्चा सुरू झालेली आहेत उमेदवारी संदर्भात, यावेळी मात्र Harshwardhan Patil यांचं कुठेही नाव घेतलं जात नव्हतं. त्यामुळे Harshwardhan Patil जे आहेत ते नाराज होते. काही दिवसांपूर्वी त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याच्या चर्चा देखील सुरू होत्या. मात्र दुसरीकडे शरद पवारांच्या गटात शरद पवारांच्या गटातून त्यांना उमेदवारी मिळावी आणि ते तिथं विजयी होतील असा कार्यकर्त्यांना विश्वास होता. म्हणून कार्यकर्त्यांनी तुतारी चिन्हावरून उमेदवारी लढवावी असं देखील मोठ्या प्रमाणावर मागणी होती. काही वेळा कार्यकर्त्यांनी अपक्ष निवडणूक लढवावी असं देखील कार्यकर्त्यांकडून Harshwardhan Patil यांना सांगितलं जात होतं. मात्र दोन हजार चौदा असेल, एकोणीस असेल, या दोन्ही निवडणुकांमध्ये दत्ता भरणे यांनी Harshwardhan Patil यांचा पराभव केलेला आहे आणि पुन्हा तीच चूक होऊ नये यासाठी Harshwardhan Patil जे आहेत ते प्रचंड सक्रिय पाहायला मिळालेले होते. Harshwardhan Patil आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. तुतारी चिन्ह जे आहे ते हाती घेऊन Ajit Pawar यांच्या विरोधात Harshwardhan Patil दंड थोपटणार असल्याचं पाहायला मिळतंय. Harshwardhan Patil हे जे आहे ते गेल्या अनेक वर्षांपासून मंत्री राहिले, सहकार मंत्रीपद त्यांनी अनुभवलेलं आहे, त्यांनी काम त्या ठिकाणी चांगलं केलेलं आहे आणि त्यामुळे सहकार क्षेत्रातला त्यांना अभ्यास आहे. याशिवाय एक अभ्यासू नेतृत्व म्हणून harshwardhan patil यांच्याकडे पाहिलं जातं. दुसरीकडं भाजपचे नेते म्हणून ते देखील त्यांची एक चांगली प्रतिमा आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. येत्या निवडणुकीमध्ये आता तुतारीवर त्यांचा विजय होतो का पुन्हा एकदा दत्ता भरणे त्यांना धोबीपछाड देतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.